इंटरनॅशनल पॉवर लिफ्टर सिद्धार्थ घरडे, पॅरामाऊंट जिमचे अध्यक्ष सदर, यांनी मुंबईच्या कल्याण येथे दोन दिवसीय सतरा व अठरा ऑगस्टला झालेल्या पॉवर लिफ्टिंग कॉम्पिटिशनमध्ये चारशे दहा किलो वजन उचलून सिद्धार्थ घरडे यांनी राज्यस्तरावर गोल्ड मेडल मिळवून प्रथम क्रमांक मिळवून नागपूरचे नाव गौरविले आहे. घरडे यांनी आपल्या जिंकण्याचे श्रेय त्यांचे गुरु एम खान व जिम संचालक मजीद खान तसेच सहयोगी टीम देवाशिष जयपूरकर, ओम गुप्ता, तनिष्क तिवारी, कृष्णा गुप्ता, अंकित गुप्ता व वर्षा शेल्डे यांना दिले आहे. चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी Awaz Vidarbha Nagpur न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका की जेणेकरून आपल्यापर्यंत नवीन नोटिफिकेशन पोहोचेल.